कल्याण परिसरातील उल्हास नदी काठी छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. हिंदवी स्वराज्याच्या इतिहासाशी जोडल्या गेलेल्या या नदीकाठी महाराजांची आरती करण्यात आली आणि त्यानंतर नदीचं पूजन करून पर्यावरण संरक्षणाचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमादरम्यान पर्यावरण प्रेमींनी उल्हास नदीतील वाढतं प्रदूषण रोखण्यात प्रशासन अपयशी ठरत असल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. नदीचे प्रदूषण करणाऱ्यांना महाराज कधीही माफ करणार नाहीत अशी भावना उपस्थितांनी व्यक्त करत नदी संवर्धनासाठी जनजागृती करण्याचा निर्धार केला. या उपक्रमात उल्हास वालधुनी नदीचे शशिकांत दायमा, उल्हास नदी बचाव कृती समितीचे रवींद्र लिंगायत, उमाई रक्षक दलचे निकेत व्यवहारे, राजेंद्र देठेर, नारायण वाघ, विशाल देशमुख, प्रशांत राऊत, जयश्री सातपुते, स्मिता येवले, मीरा सपकाळे, साबीर भाई शेख यासह अनेक पर्यावरणप्रेमी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शिवजयंतीच्या निमित्ताने इतिहासाची आठवण आणि पर्यावरण संरक्षणाची जाणीव एकत्र आणणारा हा उपक्रम नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरला.
आज 19 फेब्रुवारी रोजी इथे मोहना बंधाऱ्यावरती सगळेजण आपण जमा आहोत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी. त्याच्यामध्ये उमाई रक्षक दल, वालधुनी उल्हास संवर्धन समिती, जिला आपण कालच नामकरण केलं, वालधुनी उल्हास वालधुनी सरिता संवर्धन समिती अशा प्रकारे नामकरण केलेली, जायंट्स ग्रुप ऑफ कल्याण सबर्बनचे आमचे महिला मित्र इथे आलेले आहेत. उल्हासनगर कब्रस्तान समितीचे आमचे मित्र इथे येऊन गेले. महामाया असंघटित कामगार संघटनेचे कार्यकर्ते इथे येत आहेत. सोहम फाउंडेशन जी महाराष्ट्रातली सर्वात मोठी संघटना आमच्या मते जी आहे ती उल्हासनगरमध्ये आमच्याकडे खूप चांगलं काम करतात. त्याचे राजेंद्र देठे आणि नारायण वाघ साहेब आहेत आणि आमचे उमाई नामकरण देणारे आमचे रवींद्र लिंगायत जे आहेत, त्यासोबतच इथे आमच्या काळू नदीवरती काम करणारे आमचे मित्र आहेत, प्रशांतजी आहेत, मी आहे. अशा प्रकारे आम्ही आज इथे जमा झालेलो आहोत. येत्या काळामध्ये नदी संवर्धनाबद्दल जे जे काही उपक्रम असतील त्यामध्ये आम्ही सगळे सहभागी राहू ह्या संकल्पनेतून आणि हे वचनबद्ध होऊन आज आम्ही इथे हा कार्यक्रम केलेला आहे. जय भवानी, जय शिवाजी.